मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख आणि यवत येथील विश्वजीत चव्हाण यांच्या निर्घृण हत्येचा निषेध करत यवत ग्रामस्थांनी कडकडीत बंद पाळलाय. यवत ग्रामस्थांनी पोलीस स्टेशनवर मोर्चा काढून निषेध नोंदवला आणि पोलिसांना निवेदन दिले. या दोन्ही घटनांची चौकशी जलद गतीने करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अतिशय निर्दयी हत्या करण्यात आली, तर यवत येथील विश्वजीत चव्हाण यांना भ्याड हल्ला करून ठार करण्यात आले. या हल्ल्यात कुटुंबातील 3 सदस्य गंभीरपणे जखमी झालेत. यवत ग्रामस्थांनी फास्टॅग कोर्टामध्ये आरोपीवर त्वरित कारवाई होऊन त्यांना फाशी दिली जावी अशी मागणी केली. यवत पोलिसांनी तत्परतेने आरोपींना अटक केली असून याबाबत नागरिकांमध्ये संभ्रम आहे. उपसरपंच सुभाष यादव यांनी प्रश्न उपस्थित केला की जर आरोपी चोरी करण्यासाठी आले असतील तर चोरी का केली नाही? काँग्रेसचे अरविंद दोरगे यांनी या घटनेत परराज्यातून आलेल्या कामगारांची माहिती यवत पोलिसांकडे नसल्याची खळबळजनक माहिती दिली. मस्साजोगचे व यवत येथील घटना दुर्दैवी आहे. पुणे ग्रामीण पोलीस दलाने विश्वजीत चव्हाण यांच्या खुनाचा तपास अत्यंत जलद गतीने करत 4 आरोपींना अटक केली. आरोपींविरुद्ध सर्व पुरावे न्यायालयात सादर करून त्यांना जास्तीत जास्त शिक्षा मिळवण्याची पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी प्रयत्न करण्याची ग्वाही दिली.
मस्साजोगचे जे हत्याकांड आहे किंवा आपल्या यवत येथील जी काही घटना आहे, या दोन्ही घटना निषेधार्ह आणि माणुसकीला लांछनास्पद अशा आहेत. पोलीस यंत्रणेच्या वतीनं पोलिसांनी तिकडचाही तपास चांगल्या पद्धतीने केलेला आहे. हे आपण प्रसारमाध्यमाद्वारे किंवा वर्तमानपत्राद्वारे ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. येथीलही ज्या दिवशी घटना घडली, ज्यावेळी घटना घडली त्यावेळी अवघ्या जसा आम्हाला माहिती मिळाली त्या पद्धतीने आम्ही एक 5 ते 7 मिनिटात आम्ही स्पॉटवर पोचलो, आमच्या स्टाफ सगळा. त्यानंतर सर्व आमची जिल्ह्यातली यंत्रणा कामाला लागली आणि त्या सर्व पुणे ग्रामीण पोलीस दलाच्या वतीनं तपास अत्यंत शीघ्रतेने केला गेला आणि त्या ह्याच्यात सहकार्य ग्रामस्थांचं पण चांगलं सहकार्य लागलं, जनतेचं सहकार्य मिळालं. त्यातून आपल्याला आरोपी लवकरात लवकर ताब्यात घेणं शक्य झालं की जेणेकरून भविष्यातला जो पुरावा आहे आरोपींच्या विरोधात तो पुरावा आपल्याला तयार करून तो न्यायालयात सादर करणं आणि तदनंतर त्यांना जी कायदेशीर कारवाई आहे, जी काही शिक्षा आहे ती शिक्षेसाठी आपण चांगल्या पद्धतीने पुरावे न्यायालयात सादर करणं हे याच पद्धतीनं काम चालू आहे. आता ज्या पद्धतीनं सर्वांच्या शंका आहेत त्या दिवसापासून ह्या सगळ्या शंकांचं हे चालू आहे आणि त्याच पद्धतीनं आमचा दोन्ही बाजूनी विचार करून तपास चालू आहे. सर्व एकही कंगोरा यातून सुटणार नाही या पद्धतीनं तपास चालू आहे. जे जे ह्या गुन्ह्यात सहभागी आहेत त्यांना ज्यांच्या ज्यांच्या विरोधात पुरावा मिळेल त्यांच्या विरोधात 100% कायदेशीर कठोर कारवाई केली जाईल याची मी ग्वाही देतो. धन्यवाद.
करता असा मुलगा अविनाशजी चव्हाण तसेच संतोषजी देशमुख ज्या पद्धतीने संतोष देशमुखची हत्या झाली, मला वाटतं त्याच पद्धतीने या चव्हाण कुटुंबियावरती बी दरोडेखोरांनी घाला घातला. खरं तर प्रथमतः देशमुख साहेबांचे मी आभार व्यक्त करतो, कारण 24 तासामध्ये त्यांनी आरोपी अटक केले. एवढी तत्परता त्यांनी दाखवली, कारण त्यांच्या कालावधीमध्ये माझ्या बघण्याप्रमाणे गुन्हेगारांचा कर्तनकाळ म्हणून साहेब ठरलेले आहे आणि त्याची प्रचिती त्यांनी आम्हाला 24 तासाच्या आतमध्ये आरोपी अटक करून दाखवलेली आहे. परंतु साहेब, थोड्या काही गोष्टीच्या दुसऱ्या बाजूचा सुद्धा काही लोकांना किंवा सगळ्यांना संभ्रम आहे. जर आरोपी चोरीच्या उद्देशाने आले असतील तर चोरीच्या उद्देशाने आले असतील तर चोरी का केली नाही? किंवा 10, 10:30, 10:30 ते 11च्या मध्ये चोरीचा टायमिंग असतो का? जर मला असं वाटतं की या दरोडेखोरांच्या हत्येच्या पाठीमागे जर काही दुसरी बाजू असेल तर ती आपण ज्या पद्धतीने आरोपी अटक करून तपासली त्याच पद्धतीने तुम्ही जर ती बाजूसुद्धा लोकांच्या पुढं आणली तर लोकांना
Bureau report, star Maharashtra news, Beed.